Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. आपला रिअल नंबर हा लेसन पण संपलेला आहे, म्हणजे तुमचे सो आपण प्रॉब्लेम सेट सॉल्व्ह करूया. So this is your problem set 2. याच्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन तुम्हाला दिसतो आहे फिल इन the ब्लँकचा. Choose the correct alternative answer for the question given below. म्हणजे तुम्हाला काही प्रश्न दिलेला आहे, त्याचे चार पर्याय दिलेले आहे आणि या चार पर्यायाचे तुम्हाला काय करायचे, इथे आन्सर्स लिहायचे आहे. ठीक आहे. सो फर्स्ट क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. सो फर्स्ट क्वेश्चन तुम्हाला काय विचारलं आहे? Which one of the following is irrational number? ह्या चार पर्यायांपैकी कुठला इररॅशनल नंबर नाहीये. मग आपण एक एक पर्याय बघूया. पहिला जो ऑप्शन आहे तो पहिला ऑप्शन काय आहे तुमच्या पुढे? 16 upon root 25. आता सगळ्यांना माहिती आहे 16 कशाचं रूट आहे? 4चं, आणि 25 5चं, म्हणजे 4 अपॉन 5 काय येणार आहे तुमचा? रॅशनल नंबर. हा काय येणार आहे तुमचा? It's a rational number. So पहिला ऑप्शन तर रॉंग आहे, त्यांनी आपल्याला विचारलं इररॅशनल नंबर कुठला आहे. त्यानंतर बी ऑप्शन बघा बरं. बी ऑप्शन मध्ये काय दिलेलं त्यांनी? Root 5. Yes, root 5 is a irrational number, कारण की रूट 5चा आपण वर्गमूळ काढू शकत नाही, म्हणून काय हा आपला आन्सर आपल्याला मिळालेला आहे option number B, that is it's a irrational number. त्यानंतर पुढचा तुम्ही ऑप्शन ट्राय करू शकता 3 अपॉन 9, हा तर रॅशनल नंबर आहे. आणि फोर्थ तुमचा जो डी ऑप्शन आहे तो डी ऑप्शन पण तुम्ही ट्राय करू शकता. 196, 196 is the square of which number? It is the square of 14, so it's also a rational number. म्हणजे बाकीचे ए सी डी हे रॅशनल नंबर आहे, फक्त तुमचा ऑप्शन नंबर जो बी आहे तो काय आहे तुमचा? इररॅशनल नंबर आहे. सो आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं सगळ्यात पहिले तुम्हाला option number B is a right answer for the first question. ठीक आहे. त्यानंतर आपण बघूया आपला सेकंड क्वेश्चन. सेकंड क्वेश्चन मध्ये काय दिलं आहे? Which of the following is a irrational number? Irrational number कोणता आहे? मग आता तुम्हाला सगळ्यांना सांगितलं आहे की इररॅशनल नंबर म्हणजे तो काय पाहिजे? नॉन सो बी ऑप्शन बघा. बी ऑप्शन मध्ये 1.513 याच्या डोक्यावरती बार दिलेला आहे, म्हणजे याच्या पुढे 513 513 513 खूप वेळा रिपीट होणार आहे, म्हणजे हा पण काय नसणार आहे? Irrational number, it's a rational number. Okay. त्यानंतर पुढचं जर ऑप्शन बघितलं तर पुढचं ऑप्शन मध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? 0.2746. इथे 46च्या डोक्यावरती बार दिले, म्हणजे 46 46 46 हे रिपीट होणार आहे. So it is not irrational number. आणि शेवटचं जर ऑप्शन तुम्ही ऑब्झर्व केलं तर शेवटच्या ऑप्शनमध्ये मात्र काय दिलेलं आहे तुम्हाला? 0.10, मग 0 0.10, 0.10, then 100, मग 1000 आणि पुढे डॅश डॅश दिलेला आहे. म्हणजे इथे कुठलाही नंबर रिपीट झालेला नाही. बघा ऑब्झर्व का, इथे 10 आहे, इथे 100 आहे, इथे 1000 आहे, म्हणजे 10, 100, 1000 आलेला आहे. म्हणजे हा मात्र काय आहे आपला? इररॅशनल नंबर आहे. सो सेकंड क्वेश्चनचा आन्सर आपल्याला मिळालेला आहे D is a irrational number. Clear everyone? Let see the next question. So student, third question आपण बघत आहोत. थर्ड क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे? Decimal expansion of each of the following is non terminating recurring. तुम्हाला कशाचं डेसिमल एक्सपॅन्शन जे आहे ते नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग आहे, हे तुम्हाला इथे आयडेंटिफाय करायचं. मग याच्यासाठी तुम्हाला एक ट्रिक दिली होती. ऑप्शन नंबर 2 आणि पहिला बघा 2/5 आहे, त्यानंतर दुसरा, तिसरा हे ऑप्शन आपण काय करणार आहे, ऑब्झर्व करणार आहे. मी तुम्हाला ती ट्रिक बघितली नसेल तर आपल्या DS digital स्कूलवरती जा आणि टर्मिनेटिंग नॉन टर्मिनेटिंग कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचं याचं मी तुम्हाला ऑलरेडी ट्रिक दिलेली आहे. सो ती ट्रिक तुम्ही बघा आणि तुम्हाला बघितल्या बघितल्या सांगता येईल की कुठला नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग आहे. ठीक आहे, आता आपण याचे जर फॅक्टर्स तुम्हाला काय सांगितलं ह्या ट्रिकमध्ये मी शेवटच्याचे फॅक्टर्स पाडायचे, मग याचे फॅक्टर ऑलरेडी 5 आहे, मग नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग कोणता असणार आहे, ज्याच्या छेदस्थानी 2 आहे, 5 आहे किंवा or 2 or 2 and 5 both असणार आहे, तर ते काय असणार आहे तुमचे टर्मिनेटिंग असणार आहे. बाकी सगळे उरलेले काय, याच्या व्यतिरिक्त वेगळी कुठलीही संख्या आली, समजा 3 आली, 7 आली, तर ती काय असणार आहे तुमची नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग असणार आहे. मग आपल्याला त्यांनी नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग सांगितली. मग आता इथे 5 आहे म्हणजे हा टर्मिनेटिंग आहे 16. मग आता हे 16च्या अवयव 2 2 जा 4, 4 2 जा 16, इथे 2 आलेला आहे बघा, 2 आला की हा काय असणार आहे तुमचा टर्मिनेटिंग. ठीक आहे, 3/11 इथे 2 आणि 5 व्यतिरिक्त आलेला आहे म्हणजे हा काय असणार आहे तुमचा non terminating recurring, NTR. Non terminating recurring कोणता आहे हाच विचारला, सो ऑप्शन नंबर सी आहे. खालचा पण ट्राय करा, खालचा जर तुम्ही ट्राय केला तर 25, 5 5 जा 25, इथे काय आला तुमचा प्राईम फॅक्टर 5 आला, so it is also terminating. ठीक आहे, येते लक्षात, म्हणून तुमचा ऑप्शन काय येणार आहे option number C, that is NTR, non terminating recurring. कुठला आला समजला, 2 5 2 5 असेल तर तो टर्मिनेटिंग असतो आणि उरलेली कुठलीही संख्या असली तर ती काय असते तुमची नॉन टर्मिनेटिंग असते. Let's see the next question. Third question आपण बघितला आहे, आता आपण बघणार आहोत आपला फोर्थ क्वेश्चन. फोर्थ क्वेश्चन मध्ये एक सेंटेन्स दिलेला आहे, every point on number line represent the which of the following number. म्हणजे एक नंबर लाईन आहे, या नंबर लाईन मधला प्रत्येक जो नंबर आहे ती काय रिप्रेझेंट करते, कोणते नंबर्स रिप्रेझेंट करते. इकडे तुम्हाला माहिती आहे +1 2 3 पॉझिटिव्ह नंबर्स, इकडे निगेटिव्ह नंबर्स असतात आणि इकडे काय म्हणजे हे काय इंटीजर्स आहे. Natural number, yes, natural number तर काय असतात तुमचे, natural number starting from 1 2 3 up to infinity असतात, म्हणजे त्याच्यात निगेटिव्ह नंबर येणार आहे का नाही, म्हणजे ऑप्शन नंबर 1 जो आहे तो तुमचा रॉंग असणार आहे. त्यानंतर आपण जाऊया ऑप्शन नंबर 2, ते म्हणतात इररॅशनल नंबर. इररॅशनल नंबर फक्त दाखवतात का, म्हणजे √2 √3 एवढंच दाखवतात का? नाही, नंबर लाईन वरती तुमचे नॅचरल नंबर पण असतात, होल नंबर पण असतात, इंटीजर पण असतात, रॅशनल पण असतात, इररॅशनल असतात, सगळे नंबर असतात दाखवलेले. So option number B is also wrong answer. त्यानंतर सी मध्ये दाखवलंय त्यांनी रॅशनल नंबर, रॅशनल नंबर की जे आपण क्यू ने दाखवत असतो, फक्त रॅशनल नंबर 2/3 वगैरे एवढेच दाखवलेले असतात का नाही, त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह रॅशनल नंबर मध्ये काय असतात तुमचे पॉझिटिव्ह नंबर, नेगेटिव्ह नंबर, बाकी सगळं पण दाखवलेलं असतं, फक्त रॅशनल नंबर असतात असं नाही. आणि चौथा पर्याय आहे म्हणून हा पण ऑप्शन रॉंग आहे. त्यानंतर पुढे आहे real number. Yes, it is a right answer, कारण रिअल नंबर तुम्हाला मी एक डायग्राम पण दाखवली होती की सगळ्यात छोटे काय तुमचे natural number 1 2 3 up to infinity. त्यानंतर पुढे आले होल नंबर की जे 0 पासून स्टार्ट झाले अप टू इन्फिनिटीपर्यंत गेले. पुढे आले इंटीजर की जे मायनस मायनस आणि प्लस या नंबर्सपासून तयार झाले. पुढे याच्या पुढेही आले रॅशनल नंबर की जे आपण क्यूने दाखवतो की ज्याच्यामध्ये 1/2च्या फॉर्ममध्ये आपण जे नंबर्स आहे ते, आणि त्याच्याही पुढे आले तुमचे रिअल नंबर की ज्याच्यामध्ये आपले काय असतात, रॅशनल नंबर्स पण असतात आणि इररॅशनल नंबर सुद्धा असतात. म्हणजे सगळ्यात मोठा नंबर कोणता? Real number. मग तुमची जे नंबर लाईन आहे त्याच्यात रिअल नंबर्स असणार आहे. रिअल नंबर्स म्हणजे त्या नंबर लाईनवरती तुम्ही ऑलरेडी 8 स्टँडर्डला पण शिकले, त्या नंबर लाईनवरती आपण हे रॅशनल नंबर पण शो करू शकतो. इररॅशनल नंबर म्हणजे हे रूटच्या फॉर्म मधले ते पण शो करू शकतो. इंटीजर पॉझिटिव्ह निगेटिव्ह तर ऑलरेडी आपण शो करू शकतो. होल नंबर पण शो करू शकतो. नॅचरल म्हणजे सगळ्या नंबर लाईनवरती आपण सगळ्यात महत्वाचे किती number, every point on number line represent which of the following number, it's a real number. ते काय करतात? रिअल नंबर शो करत असतात, कारण रिअल नंबरमध्ये सगळे इन्क्लूड होतात. नॅचरल येतात, होल येतात, इंटीजर्स, रॅशनल नंबर सगळे त्याच्यामध्ये इन्क्लुडेड होत असतात. ठीक आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 4 पण आपण बघितला आहे. Let's move to the next question. Student, आपला नेक्स्ट फिफ्थ नंबरचा क्वेश्चन आहे. The number 0.4 dot is in the P upon Q form. म्हणजे आपल्याला काय करायचं? डेसिमल रिप्रेझेंटेशन करायचं आहे. कशाचं? 0.4 त्याच्या डोक्यावरती डॉट, याचं पी अपॉन क्यू फॉर्ममध्ये आपल्याला लिहायचं आहे. मी ऑलरेडी तुम्हाला एक मेथड शिकवली की पी अपॉन क्यू फॉर्ममध्ये कसं लिहायचं. मग आता पी अपॉन क्यू फॉर्ममध्ये लिहिण्यासाठी आपण काय करत असतो? 0.4 is equal to, याचा अर्थ काय होतो? 0.4444 काय होतो इथे रिपीट होत जातोय. लेट, मग आता लेट एक्स, मग आपण काय करत असतो? Let x is equal to, मग एक्स काय घेतलाय? एक्स आपला 0.4 डॉट आहे. याला आपण इक्वेशन नंबर 1 नाव देतो. आठवतंय तुम्हाला? ह्या पद्धतीने मी शिकवलं होतं. त्यानंतर काय करत असतो? पॉईंटपासून किती संख्या आहे पुढे? एक डिजिट आहे, म्हणून मल्टिप्लाय बोथ साईड बाय आपण 10 करणार आहोत. Therefore multiply both side by 10. दोन्ही साईडला आपण 10ने मल्टिप्लाय करणार आहे. मग एक्सला 10ने मल्टिप्लाय केला तर 10x होणार आहे आणि 0.4 इंटू 10 याला मल्टिप्लाय करणार आहे. मग इथे किती झालं तुमचं? 10x झालं. ठीक आहे. मग इथे किती झालं तुमचं? आता इथे लिहिण्याची गरज नाही आहे, डायरेक्ट आपण काय येईल तुमचं 4. हा जो पॉईंट आहे तो एक घर पुढे शिफ्ट होईल आणि त्याच्या पुढे काय लिहायचं आपल्याला? जो पॉईंट रिकरिंग पॉईंट आहे तो कोणता पॉईंट रिपीट होतो? 4. सो 4 पॉईंट लिहिणार आहोत. याला इक्वेशन नंबर आपण 2 नाव देणार आहे. आणि मग 2 मधून 1 आपण काय करत असतो? इथे मायनस करत असतो. सो इक्वेशन नंबर 2 मायनस 1. ठीक आहे, 2 काय आहे तुमचं? 2 सांगतं तुम्हाला 10x. 10 एक्समधून मायनस काय करा? एक्स केलं मायनस. ठीक आहे, 4 पॉईंट, मग इथे काय दिलं आहे? 4.4. याच्यातून मायनस काय करणार तुम्ही? 0.4 करणार आहे. सो 10x, 10 एक्समधून एक्स गेला, किती उरला तुमचा? 9x उरलेला आहे, 9x. Okay, आणि 4.4मधून 0.4 गेले, 4.4 मायनस 0.4 किती आले तुमचे? 4.0 is equal to 4.0. Therefore x is equal to, ठीक आहे, हा 9 इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिवाइडला. सो एक्सची व्हॅल्यू आपली काय आली? एक्सची व्हॅल्यू आलेली आहे 4/9. मग तुम्ही ऑप्शन बघा, ऑप्शन तुम्हाला चार पर्याय तुमच्यासमोर आहे. चार पर्यायांमध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? फर्स्ट ऑप्शन 4/9, दुसरा 40/9, तिसरा 3.6/9 आणि चौथा 36/9. So option number 1, that is A, is the right answer. Right answer काय आहे तुमचा? ए आहे. ठीक आहे, चला बघूया नेक्स्ट क्वेश्चन. हा आपला फिफ्थ नंबरचा क्वेश्चन होता. आता आपण बघणार आहोत आपला सिक्स्थ नंबरचा क्वेश्चन. इथून सिक्स नंबरच्या क्वेश्चनमध्ये काय विचारलं आहे? What is nth if n is not perfect square number? Root n काय असणार आहे की जो परफेक्ट स्क्वेअर नंबर नसेल तर? परफेक्ट स्क्वेअर नंबर नसेल तर मग काय तो असणार आहे? इम्परफेक्ट असणार आहे. रूट एन काय असू शकतो? रूट एन काय असू शकतो? आता परफेक्ट स्क्वेअर नंबर म्हणजे हे रूट 4, हे परफेक्ट स्क्वेअर नंबर आहे, कारण याचं वर्गमूळ 2 निघतंय. रूट 9 हे परफेक्ट स्क्वेअर, याचं नंबर वर्गमूळ 3 निघतं, किंवा रूट 25 याचं वर्गमूळ 5, म्हणजे हे परफेक्ट स्क्वेअर आहे. मग रूट एन काय असेल की जो परफेक्ट स्क्वेअर नसेल? मग परफेक्ट स्क्वेअर नसेल म्हणजे इम्परफेक्ट असेल. इम्परफेक्ट म्हणजे रूट 3 असू शकतं, रूट 5 असू शकतं, रूट 7 असू शकतं. याचं वर्गमूळ निघतंय का रूट 3चं, रूट 5, रूट 7चं? नाही. म्हणजे याला आपण काय म्हणणार आहोत? याला आपण म्हणणार आहोत इररॅशनल नंबर. रूट 3 शिकलोत ना आपण डिटेलमध्ये, एकदम छान इररॅशनल नंबरचा एक वेगळा व्हिडिओ बनवला आहे, तो जाऊन बघा तुम्ही, तुम्हाला समजेल. इररॅशनल नंबर आहे रूट 2, रूट 3, रूट 5 हे काय आहे तुमचे इररॅशनल नंबर. जर परफेक्ट नसेल तर ते काय असतात? इम्परफेक्ट. मग ते नॅचरल नंबर आहे का? ऑप्शन बघा तुमचे, पहिल्या ऑप्शनमध्ये नॅचरल नंबर दिला आहे, मग तो नॅचरल नंबर आहे का? नाही. मग तो रॅशनल नंबर आहे का? नाही. मग तो काय असणार आहे? Irrational number. So option number C, C जो आहे तो तुमचा काय आहे या क्वेश्चनचा राईट आन्सर आहे. सो अशा पद्धतीने आपण 6 क्वेश्चन आतापर्यंत क्लिअर केलेला आहे. Let see the next question student, let see the next question, question number 6. हा क्वेश्चन नंबर 6 मध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे? Which of the following is not surd? Surd नाहीये असा कुठला आहे? सर्ड म्हणजे आपण शिकलो ना, सर्ड काय आहे, ठीक आहे. सो पहिला ऑप्शन दिलेला आहे रूट 7. आता रूट 7 तर सर्ड येईल, it is a surd because असा कुठलाही नंबर नाही की ज्याचं रूट 7चं वर्गमूळ काही निघणार नाही. So it is a surd, ठीक आहे. त्यानंतर पुढचं दिलेलं आहे रूट Cube root of 17. मग अशी कुठली संख्या ज्याचा 3 वेळा गुणाकार केल्यानंतर रूट 17 किंवा 17 येणार आहे? So no, it is also surd. त्यांनी विचारले कुठला सर्ड नाहीये. त्यानंतर पुढचा जो ऑप्शन दिलेला आहे, पुढचा ऑप्शन काय दिलेला आहे त्यांनी? Cube root of 64. इथे मात्र बघा 64 अशी कुठली संख्या आहे की ज्याचा 3 वेळा गुणाकार केल्यानंतर 64 येईल. आपण 64चे फॅक्टर्स पाडून बघूया. इथे 64चे फॅक्टर्स सगळ्यांना पाडता येतील. 2 1 जा 2, 2 3 जा 6, 2 2 जा 4, परत 2 1 जा 2, 2 1 जा 2 1 जा 2, 2 6 जा 12, परत 2 8 जा 16, 2 4 जा 8, 2 2 जा 4. हां, अशा पद्धतीने हे फॅक्टर्स पडतील. मग तुम्ही जर याच्यामध्ये बघितलं, आपल्याला त्याचं 3 टाइम्स मल्टिप्लिकेशन पाहिजे. इथे 1 2 3 4 5 6, 6 वेळा जर आपण 2चं मल्टिप्लिकेशन केलं तर 64 मिळतं, पण आपल्याला 3 टाइम्स. मग आपण इथे पेअर करूया, इथे 4ची एक पेअर करूया, इथे एक 4ची पेअर करूया, इथे एक 4ची पेअर करूया. याचा अर्थ बघा 4 इंटू 4 इंटू 4 जर आपण केलं तर आपल्याला काय मिळणार आहे? तर आपल्याला मिळणार आहे root 64, cube root of 64 मिळणार आहे. So it is not surd. हा ऑप्शन आपला राईट आहे. So it is not surd, it is not surd. Okay, हा सर्ड नाही. किंवा अजून एक मेथड आहे हे सॉल्व्ह करण्याची, तुम्हाला माहिती आहे याचा अर्थ काय होत असतो. क्यूब रूट ऑफ 64 याचा अर्थ आपण हे कोणत्या, आपण अशा पद्धतीने पण लिहू शकतो. याला आपण अशा पद्धतीने 1/3च्या फॉर्ममध्ये, 1/3च्या फॉर्ममध्ये पण इथे आपण लिहू शकतो. ठीक आहे. सो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 1/3च्या फॉर्ममध्ये मग 64 आपण काय लिहू शकतो? 64 अशी कुठली संख्या ज्याचा 3 टाइम्स मल्टिप्लिकेशन केल्यानंतर 61, 4 रेस टू 3 लिहू शकतो, 1/3. ठीक आहे. सो मग इथे 4 3 यांचं मल्टिप्लिकेशन करतो इंडायसेसच्या रूलनुसार 3 3 1 जा कट होत असतो. सो 4 4 काय आला तुमचा रॅशनल नंबर आलेला आहे. So it is not surd, हा सर्ड येणार नाही. दोन्ही मेथडनी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवलं. आणि डी ऑप्शन तुमचा डी जो पर्याय आहे तो दिलेला आहे रूट 193. आता अशी कुठलीही संख्या नाही की जिचा गुणाकार 2 टाइम्स केल्यानंतर 193, कारण आपण जर ऑब्झर्व केलं 9 + 1 10 + 1 + 3 13, 13 असा कोण 13 म्हणजे 3च्या टेबलमध्ये नाही आणि कोणाच्याच टेबलमध्ये येत नाही. सो it is surd. हा काय आहे तुमचा सर्ड आहे. फक्त ऑप्शन नंबर जो सी आहे तो तुमचा काय नाही आहे, सर्ड नाही. सो आपला ऑप्शन काय येईल, ऑप्शन नंबर सी. सो अशा पद्धतीने आपण 6 नंबरचा क्वेश्चन पण क्लिअर केलेला आहे. Let see the next question. Student 8 नंबरचा क्वेश्चन आहे, write the order of surd. तुम्हाला ऑर्डर ऑफ the surd लिहायची आहे. म्हणजे तुम्हाला इथे रूट 5 दिलेला आहे आणि त्याच्या परत पुढे वरती रूट देऊन इथे काय दिलेलं आहे, 3 दिलेले आहे. मग आता तुम्हाला माहिती रूल्सनुसार याचं आणि याचं मल्टिप्लिकेशन केलं की लगेच आपल्याला ऑर्डर मिळेल. इथे काहीच नाही म्हणजे 2 आहे, म्हणजे आपण ऑर्डर कशी काढणार, ह्या 2 आणि ह्या 3चं मल्टिप्लिकेशन करणार, आपल्याला ऑर्डर मिळाली. मग रूट 5ची ऑर्डर काय झाली, रूट 5ची ऑर्डर झाली 6. हां, 6 ही ऑर्डर झाली, ऑप्शन नंबर सी.
Option number C is your right answer. हां, सी काय आहे तुमची याची राईट आन्सर आहे. क्लिअर? सिम्पल क्वेश्चन होता. सो 9th नंबरच्या क्वेश्चनमध्ये which of the one is a conjugate pair of 2 root 5 plus root 3. Okay, तुम्हाला दिलेलं आहे 2 रूट 5 प्लस रूट 3ची कॉन्जुगेट. कॉन्जुगेट म्हणजे तुम्हाला सांगितलं फक्त या प्लसचं मायनस करायचं, म्हणजे तुमचा आन्सर काय येणार आहे बघा, 2 रूट 5 मायनस रूट 3 हे आन्सर येणार आहे. मग ऑप्शन बघा बरं, त्याचे ऑप्शन बघा ए बी सी डी. जरा ऑप्शनमध्ये हे पर्याय दिलेला नाही, म्हणजे इथे प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे. हां, म्हणजे तुम्ही काय करा, याच्यातलं कुठलंही जे फक्त इथे मायनस 3 पाहिजे, म्हणजे ऑप्शन नंबर तुम्ही इथे प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे. ऑप्शन नंबर ए घेऊया आपण, तिथे तुम्ही करेक्शन करा, तिथे काय करा 2 रूट 5 करा मायनस रूट 3 करा. ठीक आहे, एमध्ये करा, कशामध्ये केलं तरी चालणार आहे, फक्त मायनस रूट 3 पाहिजे, म्हणजे इथे तुमच्या पुस्तकात प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे. ठीक आहे, चला लास्ट क्वेश्चन बघणार आहोत आपल्या फिल इन the ब्लँकचा. व्हॅल्यू काढायची आपल्याला इथे. सो सिम्पल क्वेश्चन आहे. आता इथे डायरेक्ट मल्टिप्लिकेशन डिव्हिजन नाही, आपण काय करणार आहोत, बॉडमॉस रूल इथे यूज करणार आहे. बॉडमॉस रूल सगळ्यांना माहिती आहे ना? हां, BODMAS rule, that is bracket of division, multiplication, addition, subtraction. पहिले ब्रॅकेट असेल तर ब्रॅकेट सॉल्व करायचा, मग डिव्हिजन, मग मल्टिप्लिकेशन, मग ॲडिशन, मग सबस्ट्रॅक्शन करायचे आहे. मग आता इथे ब्रॅकेट आहे म्हणून आपण ब्रॅकेट सॉल्व करणार आहे. या चिन्हांना काढून टाका. सो 12 मायनस 13 प्लस 7 किती आले तुमचे 20 इंटू 4. त्याच्यानंतर काय म्हणतात ते मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन आहे का, डिव्हिजन नाही, मग मल्टिप्लिकेशन करा. मग मल्टिप्लिकेशन करूया, किती आलं तुमचं 4 2 जा 8, सो 80 आलेले आहे. मग इथे काय दुसरं काहीच नाही, डायरेक्ट मायनस आहे. मग 80मधून 12 मायनस केले, 80मधून तुमचे 12 गेले, किती उरले इथे 7 झाले ना, 68. पण चिन्ह आपण मोठ्या संख्येचं जातो, सो मायनस 68. पण याला जर आपण हे अशा पद्धतीने टाकलं तर ह्या मायनस 68चं परत काय होत असतं, प्लस 60 होत असतो ह्या मॉड्युलसच्या बाहेर गेल्यानंतर. सो आपला आन्सर येणार आहे plus 68. Okay, so option number B is your right answer. So अशा पद्धतीने 10ही fill in the blanks with explanation तुम्हाला छानपैकी क्लिअर केलेलं आहे. सो तुम्हाला समजलं असेल तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा हा जो व्हिडिओ आहे प्रॉब्लेम सेटचा तो शेअर करा.